अहमदनगर महापालिकेच्या वतीने मुळा धरणावरून शहराला पाणीपुरवठा करणारा वीज पुरवठा थकीत वीज बिलासाठी महावितरणने खंडित करून 24 तास उलटून गेले. यावर अद्याप काही तोडगा निघाला नाही. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून सुमारे 7 लाख लोकांना मनपा आणि महावितरण कार्यालयाच्या वतीने वेठीस धरण्याचे काम केले असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनपाचे माजी पदाधिकारी आणि नगरसेवक यांनी महावितरण कार्यालयात जाऊन अधीक्षक अभियंता यांच्या दालनात स्वतःला कोंडून लाईट बंद करत आंदोलन केले. त्यामुळे अधिकाऱ्यांनी तातडीने मुळा धरण येथील वीज पुरवठा सुरू करत शहराचा पाणीपुरवठा सुरळीत केला. यापुढे शहराचा पाणीपुरवठा बंद करण्याचा प्रयत्न करू नये. अधिकाऱ्यांनी नागरिकांना वेठीस धरण्याचे काम करू नये. प्रशासकीय पातळीवर तुम्ही पाठपुरावा करा. तसेच यापुढे अधिकाऱ्यांची हिटलरशाही चालू देणार नाही असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला. यावेळी संपत बारसकर, प्राध्यापक माणिक विधाते, माजी नगरसेवक निखिल वारे, विनीत पाऊलबुधे, अजिंक्य बोरकर, प्रकाश भागानगरे, बाळासाहेब पवार, डॉक्टर सागर बोरुडे, इंजिनियर केतन क्षीरसागर आदींसह कार्यकर्ते आणि मनपाचे अधिकारी उपस्थित होते. या संदर्भात प्राध्यापक माणिक विधाते, माजी नगरसेवक निखिल वारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
नगर शहराच्या लोकांचं पाणी तोंडचं पाणी पडून गेले कुठं अधिकारी?
हा बरोबर आहे.
नगर शहराची वीज कट करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, नगर शहराच्या नागरिकांना वेठी जोपर्यंत हा
तुम्ही तुमच्या बिटल्याला पाजा साहेबाला. आमचे नागरिक मळ्यांचं पाणी पितात.
किती वाजले विचारा त्यांच्या खालचे कोणी लगेच 5 मिनिट
लगेच बोलवा, कोण ते सगळे बोलवा इथं.
प्रक्रिया करायची गोष्टी.
आमदार संग्रामभैय्याजगताप तुम आगे बढ़ो. की इथून पुढे नागरिकांची लाईट कट होणार, तुम्ही बाकी दुसरं काही करा, इथून पुढं
चला साहेब, नगरच्या लोकांना वेठी धरणार. आपण आमचं म्हणणं एकच,
पुढं इथून पुढं नागरिकांना मध्ये घ्यायचं नाही.
भरडून लागा तुम्ही. नाही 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 नाही, आम्हाला चहा पाणी नाही प्यायचं साहेब. ऐका ना साहेब, आजचे दिवस आम्ही आज नाही पाहिजे.
नाही नाही नाही, लाईट चालू झाली तर बरोबर आहे.
आज काय नाही.
आज काही
आज काय नाही. हा मग आणि ते पैसे तुम्ही तुमचं बघायचं, महानगर लोकांना घ्यायचं नाही.
भरायचे नाही भरायचे आमच्या विषयामुळे
तुम्ही भरा नाही तिकडे तुमचं डिपार्टमेंट काय करा, आम्ही दोघांना दोषी धरणार. 2 मिनिटं आयुक्त होते ना, त्यांना तुमचं बघायचं.
आयुक्ताला तुमचं बघायचं,
ते सांगून आलोय आम्ही.
त्यांना त्यांना हे बी सांगितलं, हे बी
तुम्ही तुमचं बघायचं, लोकांना मध्ये नाही
आमचं काही
उद्या
घ्यायचं.
नाहीये.
उद्या बघा तुम्ही, उद्या परवा त्यांचं.
तो तुमचा प्रश्न आहे.
उद्या परवा ते आयुक्ताचं काय करायचं ते आम्ही करणार.
तुम्ही बघा शासन.
महानगरपालिकेचा आपला विषय आहे.
साहेब,
होय दादा,
त्या तारखेपर्यंत भरले तर एवढे पैसे, आणि नाही भरले तर नंतर तुम्ही पैसे चार्ज करता. साधी गोष्ट आहे सर.
ते बघत त्यांचं, आपलं काय घेणं नाही.
5 लाख
काय पैसे बिशे भरण्याची आमचं नाहीये.
नाही नाही, आपला नाही.
ते नाही जर तोडलं साहेब आम्ही असं येणार नाही.
हा, आता याचा तीव्र तीव्र आंदोलन.
पालिकेचं पाणी बंद नाही करायचं.
हा
पालिकेच्या बाबतीत नाही करत.
बाकी तुम्हाला काय करायचं?
आणि तुम्ही जर आमच्या नगरकरांच्या घरातलं पाणी बंद
बस बस बस
नाही नाही नाही
केलं तर आम्हाला तुमच्या घरी यावं लागेल.
बस.
100.
आम्ही शहरात
आणि तुमच्या घरी येणार, तुमच्या घरी तुमच्या लाईटी बंद करणार, तुमचं पाण्याचं कनेक्शन बंद.
हा हा, धिक्कार असो,
नगरला वेठीस धरणाऱ्या एमएसईबीच्या अधिकाऱ्यांचा, नगर शहराचा
धिक्कार असो.
झालाच पाहिजे.
नगर शहराचा पाणी पुरवठा सुरळीत नगर शहराचा पाणी पुरवठा सुरळीत नगरच्या वीज कट करणाऱ्या वीज वितरण कंपनीचा नगर.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. धिक्कार असो.
किंवा वरचा किंवा खालचा ही प्रक्रिया चालू राहणार आहे. पण आपण जबाबदार म्हणून इथे तर तुमच्या इथं आधिपत्याखाली सगळं चालू, तिथं पाणी कनेक्शन कटच नाही आलं पाहिजे, हे आमचं मुळात पहिले म्हणणं आहे.
बरोबर आहे.
जबाबदार तुम्ही आहे, त्यांच्याबद्दल आमची भूमिका काय, पण प्रशासन प्रमुख म्हणून महानगरपालिकेचे तुम्ही आहे. आणि त्या लोकांची जर अशी परिस्थिती, सामान्य नागरिकच काय घेणे नाही, त्यांची तुझी वसुली असेल तुम्ही लगेच सुल लावून टाका त्याला, लगेच इमिजिएट त्यांचं बंद करून टाका सगळं.
आमचं म्हणणं हेच आहे.
त्यांचं नाही नाही त्यांच्याला सील करा तुम्ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एक जबाबदार म्हणून मुळातच पाणी कट केले तर का कट केले?
कोणत्या कोणत्या कारणाने बंद केलं? विद्युत दे. किती दिवसाचं देयक बाकी आहे? समजा किती पैसे भरले? 2850. आणि फक्त किती देणं बाकी आहे?
3 कोटी 20 लाख जास्त.
म्हणजे मागच्या महिन्यातलं देणं बाकी आहे. ते
ते पण गेल्या महिन्यात आपण 3 कोटी रुपये त्यांना कट करायला नाही, अगोदर बिल भरा म्हणून आले.
काय बरं मग बरं मग.
मग पैसे तर काय नाही. या महिन्यात 3 कोटी.
अहमदनगर महानगरपालिकेची फक्त एक महिन्याची थकबाकी पोटी खरं तर वीज पुरवठा बंद केला आणि खरं तर त्याला अहमदनगर महानगर शहरामध्ये सर्व नागरिकांना रोषाला तोंड द्यावं लागलं. खरं तर MSCB आपले बिल भरण्यासाठी त्यांना मुदतवाढ देत असते, त्यांना एक डेट देत असते आणि त्यानंतर खरं तर त्यांना तशा प्रकारची सूचना देण्याचं काम खरं तर या महापालिकेने केलं पाहिजे. परंतु अचानकपणे MSCBने या नगर शहरातील नागरिकांची वीज पुरवठा बंद करून जो पाणी पुरवठा बंद झाला, तर निश्चितच मला असं वाटतं याच्यामागे काहीतरी अधिकाऱ्यांचं राजकीय षडयंत्र दिसतंय आणि अशा प्रकारे राजकीय षडयंत्र करण्या अधिकाऱ्यांचा आम्ही याठिकाणी निषेध करतो. आणि खरं तर यातून नागरिकांची जी गैरसोय झालेली आहे त्याबद्दल खरं तर नागरिकांच्या सुद्धा आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला, पाणी पुरवठाची जी लाईट आहे ती सुरू केली आणि उद्यापासून नागरिकाला पाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि महानगरपालिकेच्या काही सन्मान्य नगरसेवकाच्या वतीने या ठिकाणी सोय केलेली आहे. त्याबद्दल खरं तर या नागरिकांना पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करून त्यांना पुढील सेवा लवकर मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
काल सायंकाळपासून वीज वितरण कंपनीने हुकुमशाही पद्धतीने नगर शहराला जी पाणीपुरवठा करणारी मुळा डॅममधील जी आपली पाणीपुरवठा योजना आहे त्याचा वीज पुरवठा खंडित केला होता. कालपासून सायंकाळपासून सुमारे 7 लाख लोकांना वेठीस धरण्याचं काम MSCBच्या अधिकाऱ्यांनी केलं होतं. महानगरपालिकेच्या देखील अधिकाऱ्यांनी देखील त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे, त्याच्यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी देखील दोषी आहेत. परंतु हे सर्व कारवाई करताना MSCBचे जे मुजोर अधिकारी आहेत त्यांनी सन्माननीय पालकमंत्री महोदय असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील यांच्याशी कुठलीही चर्चा केली नाही. हुकुमशाही पद्धतीने त्यांनी नगरकरांना वेठीस धरलं होतं. ज्यावेळेस अहमदनगर महानगरपालिकेतील आमच्या सर्व नगरसेवकांची ही गोष्ट लक्षात आली, आम्ही तात्काळ या ठिकाणी सर्वजण आलो. आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं.
जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना सांगितलं की तुम्ही अशा हुकुमशाही पद्धतीने कसं वागू शकता. तात्काळ आम्ही माननीय आमदार संग्रामभैय्या असतील, माननीय खासदार साहेबांशी संपर्क केला, पालकमंत्री कार्यालयाशी देखील संपर्क केला. त्यांना सांगितलं की 7 लाख लोकांना वेठीस धरण्याचं काम हे मुजोर अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. हे करत असताना शासनावर याचा जर कुठेतरी रोष तयार होत आहे, त्यामुळं मान्य या सर्व लोकप्रतिनिधी देखील तात्काळ MSCBच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली व त्यांना सांगितलं, जो तुमचा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा विषय आहे तो तुम्ही चर्चेतून सोडवा, पैसे भरून घ्या, परंतु याच्यामध्ये सर्वसामान्य नगरकर भरला नाही गेला पाहिजे. त्यामुळं आता या सर्व चर्चेनंतर, आमच्या आंदोलनानंतर MSCBने तात्काळ आपला मुळा डॅमचा पाणीपुरवठा सुरू केलेला आहे. आमची या ठिकाणी अजून मागणी अशी आहे की MSCBने परत नगरकरांना वेठीस धरू नये, अन्यथा जर त्यांनी आमच्या घरातलं पाणी बंद केलं तर नाईलाजाने आम्हाला MSCBच्या अधिकाऱ्यांच्या घरापर्यंत जावं लागेल, अशी भावना व्यक्त करतो. थांबतो.
अहमदनगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा करती जी लाईन त्याचा वीज पुरवठा MSCBने खंडित केला होता आणि कालपासून हा पाणी पुरवठ्याचे वीज खंडित केल्यामुळं संपूर्ण नगरकरांना वेठीस धरण्याचं काम अहमदनगर महानगरपालिका आणि MSCB office यांनी संयुक्त विद्यमानाने चालवली का असं वाटत आहे आम्हाला. आणि ज्यावेळेस आम्हाला ही घटना कळाली तत्काळ आम्ही सर्व नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी संग्रामभैय्याजगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अहमदनगर महानगरपालिकेमध्ये आंदोलन करण्यास सुरुवात केली. आंदोलन करण्यास सुरुवात केल्यानंतर तिथं आयुक्तांना त्यांची जबाबदारी आहे की ह्या नगर शहराची वीज असेल किंवा कुठली अडचण असेल ती दूर करण्याची, तर ते याच्यात अपयशी ठरलेले असं माझं डायरेक्ट म्हणणं आहे. कारण की ते अहमदनगर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत किंवा ते पदाधिकारी आहेत हे फक्त पैशाच्या मागचेच काम करतात असं माझा थेट आरोप आहे. आम्ही त्याच्यानंतर आम्ही तिथं न थांबता या MSCB ऑफिसच्या कार्यालयात आम्ही आंदोलन केलं आणि आंदोलन करून आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं आणि अहमदनगर महानगरपालिका प्रशासन आयुक्त असेल किंवा तुम्ही प्रशासन प्रमुख म्हणून MSCB ऑफिसचे अधिकारी असतील, हे तुम्ही काय करा की तुमचे जे आयुक्ताचं बंगला असेल ते सील करा किंवा आयुक्तांनी यांची MSCBचं घर असेल यांचं सील करावं. फक्त या नगरकरांची जी जनता आहे या जनतेच्या प्रश्नासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारची म्हणजे समजा वेठीस धरण्याचं काम त्यांनी करू नये. आणि त्यांनी जर वेठीस धरण्याचं काम केलं तर आम्ही तत्काळ तिथं हजर राहून जशाच्या तसं उत्तर देण्याचं काम आम्ही करणार. आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी इथं नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलन करत असताना MSCBच्या अधिकाऱ्यांनी भाग पाडलं की अहमदनगर महानगरपालिकेची लाईन चालू करण्यासाठी, वीज पुरवठा चालू करण्यासाठी. आणि मग त्यांनी आता वीज पुरवठा चालू केलेला आहे आणि तरी बी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही वीज पुरवठा चालू केला म्हणजे आमचे उपकार केलेले नाहीत, इथून पुढच्या काळात जर परस्पर वीज पुरवठा खंडित केला तर ह्या अधिकाऱ्यांना जसे त्याचं उत्तर देण्यात येईल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.